शैक्षणिक उठाव, गावच्या मदतीने एखादा उपक्रम शिक्षक राबवत असल्यास त्याची पण माहिती, शाळेतील उपक्रम आणि अध्ययन निष्पत्ती इत्यादी. यावर्षी आपण अध्ययन निष्पत्ती हे पण एक निकष ठेवले आहे आणि अध्ययन निष्पत्तीवर पण आपण थोडंसं वेटेज जास्त देऊन तसं शाळा निवड आपण इथे केलेली आहे.
सर, त्याचे वितरण कधी आहे?
कनिष्ठ प्राथमिक शाळा या कॅटेगरीमध्ये मंडणगड मंडणगड तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रातंबेवाडी नंबर दोन, दापोली तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावतळे, खेड तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकिवली कुणबी, चिपळूण तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसरे गुरववाडी, गुहागर तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळवली नंबर दोन, संगमेश्वर तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरपुडे नंबर दोन, रत्नागिरी तालुक्यामधून दोन आदर्श शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा स्तरावर कनिष्ठ स्तरावर निवड झालेली आहे. एक पावस नाळे वठार आणि दुसरा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगणी. लांजा तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बडे नंबर तीन, राजापूर तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सागवे कात्रादेवी. आता वरिष्ठ प्राथमिक शाळा या कॅटेगरीमधून तालुकानिहाय निवड झालेल्या शाळेची यादी याप्रमाणे आहे. मंडणगड तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ब्राह्मणघर, दापोली तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मळे, खेड तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चाटव, चिपळूण तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा बोरगाव नंबर एक, गुहागर तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा जानवळे नंबर एक, संगमेश्वर तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पद्मकन्या साखरपा, रत्नागिरी तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नाखरे कालकर कोंड, लांजा तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा रावरी, राजापूर तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा करेक्ट नंबर एक. असा या प्रकारे आदर्श शाळांची निवड झालेली आहे. आणि आदर्श शाळा पुरस्कार समिती सभेवेळी श्रीमती सुवर्णा चव्हाण शिक्षणाधिकारी प्राथमिक, श्रीमती सुनीता शिरभाते उपशिक्षणाधिकारी प्राथमिक, श्रीमती मंजुषा पाध्ये विस्ताराधिकारी शिक्षण, श्रीमती सायली शिंदे विस्ताराधिकारी शिक्षण, श्री नेताजी कुंभार प्राचार्य सरा देसाई अध्यापक विद्यालय रत्नागिरी व श्री लक्ष्मण घाडीगावकर राज्य राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षक जिल्हा परिषद शाळा सागवे कात्रदेवी तालुका राजापूर उपस्थित होते. सो या समितीमार्फत अशा प्रकारचे जिल्हा परिषद शाळा आदर्श शाळाची निवड झालेली आहे. आणि आदर्श शाळा निवड करताना आपण बऱ्याच क्रायटेरिया आपण चेक केलेली आहे. सावित्रीबाई फुले दत्तक योजनामध्ये त्यांचा परफॉर्मन्स आहे, शैक्षणिक मार्गदर्शन त्या शाळेमध्ये प्राप्त झालेली आहे, वितरण वितरण सोहळा पण आपण आयोजित करतो. सो या प्रकारचे आदर्श शाळा पुरस्कारामध्ये काम केलेले सर्व गट शिक्षणाधिकारी, विस्ताराधिकारी, केंद्र प्रमुख आणि विशेषतः या अ, अ, निवड झालेले आदर्श शाळा अ, पुरस्कार जिंकलेले शाळेचे मुख्याध्यापक आहे, अ, त्या शाळेचे सर्व अ, शिक्षक आहे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे, सदस्य आहे आणि त्या गावचे सर्व नागरिकांना मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि येत्या शैक्षणिक वर्षासाठी अजून त्यांनी अ, चांगलं काम करावी आणि अजून मोठे बक्षीस त्यांनी, राज्यस्तरीय बक्षीस आहे अ, आणि राष्ट्रस्तरीय बक्षीस आहे, त्यांनी जिंकावी असं आपण आशा व्यक्त करतो. धन्यवाद.